धन्यवाद अर्चनाताई, नमस्कार. नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. झाला का चहा पाणी? एक नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. चहा पाणी झाला का? लाईक डन, एक number. Okay okay, thank you. हो का? Thank you, मनापासून स्वागत बरं का. प्रवासाचं काम लय डेंजर आहे हो. हो का? उद्या मुंबईला जायचं आहे का? हो का? सकाळी उद्या सकाळी निघणार आहे का मुंबईला? ओके, सावकाश जावा मग. तयारी चालू आहे. हो का? तयारी चालू आहे. हो का? बरोबर आहे ना. बॅगा बिगा हे करून ठेवावं लागते नाही का? लवकर निघायचं. Thank you बरं का. Thank you आल्याबद्दल. Thank you, thank you, thank you. Rajshri ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. Okay, like done, thank you बरं का हो. Thank you वहिनी, नमस्कार. ओके ओके, बोला काय म्हणताय? झाला का चहा पाणी?
चहा पाणी झाला का? वहिनी त्यांच होत्या तो वहिनी ध्यान काढीत तुमचं बरं का. जेवण झालं का? हो हो, झालं झालं. 9 वाजता झालं जेवण. तुमचं आवरलं का? काय करताय? चहा पाणी नाश्ता झाला वगैरे? हो का? Thank you बरं का, thank you आल्याबद्दल. टाकताय ना व्हिडिओ ते? काय करताय, कसं करताय? माझे आहे एक दोन <coughs> काढलेले, करीन तुम्हाला व्हॉट्सअपला. आज निवांत आहे का? बरं. 5 5.5 6 मिनिटाचे काढले मी. 2 दिवसापूर्वी गेलो होतो. हो. वहिनी आहे. हा, चालले वहिनीच आपलं घरचं काम. हो. मैं आया. धन्यवाद धन्यवाद शीतलताई, नमस्कार नमस्कार. झाला चहा पाणी शीतलताई? तुम्ही मला हो दिले ना, एक दिला आहे तो दुसरा अजून दोन मी काढले याचे. एक वेरा आई त्यांचे काढलेले. हो मी देईन तुम्हाला ते. टाकतो टाकतो. माझ्याकडे जसे येतील ना तसे मी टाकीत जाईन तुम्हाला. जसे येतील ना तसे टाकेन. एक येऊ दोन येऊ, समजा मी कुठं गेलो समजा ते करायला तर तिथले मी ना 5-6 मिनिटाचं काढून काढून आणतोय मी. हो. हो देतो देतो. हो. शंभू महादेवाचं मंदिर बरं तो एक देतो तुम्हाला, शंभू महादेवाच्या मंदिरातला एक टाकून देतो आज. काढा जागा लावा आहे मंदिर मोठं आहे आपल्या तिथं. टाका काढतो शंभू महादेवाचा हे काढतो नंदी आणि आतमध्ये पिंडन ते सर्व काढून देतो देतो तुम्हाला. हो. जेवढे येते ना माझ्याकडं, जेवढे माझ्याकडे येते ना तेवढे मी तुम्हाला टाकत जाईन. हो. हो हो. हो सांगितलं मला, मी वहिनीला सांगितलं ना, म्हणलं आपण जिथं जाईल ना तिथं आपण एक 4-5 मिनिटाचे व्हिडिओ काढू आणि फक्त सोडायचे, एवढा विषय काय तेव्हा आता. तुम्हाला अजून एक लुक देतो चांगला जबरदस्त 4-5 मिनिटाचा. तो एक टाकून द्या, मी तुम्हाला देतो व्हॉट्सअप करून. हो. भारी सीन आहे तो एकदम असा वरून मंदिर आहे मोठं आणि शेजारी मोठं असे याचं कुंड असं कुंडाचं आहे धबधब्याचं पाणीचं एक लोकेशन आणि वरून आहे ना प्रवाह आपले जे भाविक भक्तांना आहे का वरून अशी यायला जागा आहे दर्शनासाठी, असे रांग लावून यावं लागते. तो एक मोठा सीन आहे 4-5 मिनिटाचा. हो.
हो, टाकीन टाकीन नक्की. माझ्याकडे जसे येतील ना तसे मी टाकत जाईन. तुम्ही काय करा, तुम्ही बी तिथं हे करून घ्या. माझ्याकडे जसे येतील ना तसे मी टाकीन. हो. धन्यवाद राजश्रीताई, अर्चनाताई, शीतलताई गेल्या.